नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त राष्ट्रवादीचे युवक प्रदेश सरचिटणीस माननीय विवेक कोकरे यांच्या संकल्पनेतून अहिल्या महोत्सव साजरा. दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोल्हापूर येथील छत्रपती शाहू स्मारक सभागृह, दसरा चौक, कोल्हापूर इथं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जन्मोत्सवानिमित्त अहिल्या महोत्सवाचं आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी उद्घाटक म्हणून संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे या ठिकाणी उपस्थित होत्या. याचबरोबर या कार्यक्रमांमध्ये माजी मंत्री अण्णा डांगे यांना जीवनगौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. या कार्यक्रमाला स्वागत अध्यक्ष म्हणून इको ग्रीनच्या संस्थापक अध्यक्ष डॉक्टर रोहितजी कोळेकर हे होते. त्याचबरोबर कार्यक्रमाला गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र प्राचार्य डॉक्टर वसंत हेळवी, मकरंद कुलकर्णी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व्ही व्ही पाटील व अन्य मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमामध्ये राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा, ढोल वादन स्पर्धा, धनगरी ओवी स्पर्धा, राज्यस्तरीय निबंध स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं होतं. शिवाय सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या अनेक मान्यवरांचा या कार्यक्रमांमध्ये सत्कार करण्यात आला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांना जातीच्या चौकटीतून बाहेर काढण्यासाठी अनोखा उपक्रम राज्यभर घेत राहू, अशी ग्वाही या निमित्तानं या महोत्सवाचे संकल्पक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस विवेक कोकरे यांनी सांगितले.
आपल्या कार्यक्रमासाठी हजर असलेल्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर ज्यांना जीवन गौरव पुरस्कार देऊन आपण सन्मानित करणार आहोत ते अण्णासाहेब डांगे सर, त्याचबरोबर सक्षणाताई सलगर सर आणि अशा अनेक सर्व मान्यवर. वेळ खूपच कमी आहे आणि अगदी त्यामध्ये मला पहिल्यांदाच बोलायची संधी दिली त्याबद्दल मी खरंच सर्वांचे आभार आहे. आणि या ठिकाणी बोलत असताना खऱ्या अर्थानं अहिल्याबाई होळकर यांच्यावरती बोलत असताना एक वेगळा असा उत्साह, वेगळी अशी धमक आपल्या रक्तामध्ये येणं गरजेचं आहे. कारण पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्यावरती जर आपण अभ्यास करायला गेलो, त्यांच्यावरती जर आपण बोलायला गेलो तर खऱ्या अर्थानं सांगायचं झालं तर अहिल्याबाई होळकर यांचा इतिहास असा आहे की जगावं तर असं जगावं की इतिहासाने आपल्यासाठी किमान एक पान तरी राखावं. पण इथं विषय असा झालाय की अहिल्याबाई होळकर यांनी कार्य असं केलंय की इतिहासाने अशी अनेक पानं त्यांना दिली आणि त्यांच्या इतिहासाचा गौरव करणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. त्यांच्या विचारांचा वारसा पुढे चालू ठेवणं हे आपल्या सर्वांचं काम आहे. आज सुप्रियाताई या ठिकाणी आहेत, मला या गोष्टीचा फार आनंद होतो, अभिमान वाटतो. या ठिकाणी बोलत असताना मी एवढंच सांगेन की अहिल्याबाई होळकर असतील, ताराराणी असतील, अहिल्याबाई असतील, सावित्रीबाई फुले असतील, जिजाबाई असतील, अशा अनेक स्त्रियांचा वारसा.
पुढे घेत चाललेल्या या सुप्रियाताईंना तुम्हा आम्हा सर्वांनी साथ दिली पाहिजे आणि त्यांना पुढे जाऊन या समाजातील प्रत्येक स्त्रियांसाठी त्यांनी कसं कार्य केलं पाहिजे, या प्रत्येक स्त्रियांपर्यंत या अनेक आपल्या माई माऊलींचा इतिहास कसा पोहोचला पाहिजे यासाठी आपण सतत कार्यरत असणं गरजेचं आहे. अहिल्याबाई होळकर यांच्या बाबतीत जास्त काही बोलणार नाही, माझी उंचीही तितकी नाही, पण खऱ्या अर्थाने ते सांगत असताना त्यांच्या आयुष्यातील एकच उदाहरण मी या ठिकाणी तुम्हाला सांगेल, ते म्हणजे असं की जेव्हा अहिल्याबाई होळकर या त्यांच्या आयुष्यात त्यांचं जीवन जगत असताना त्यांच्या घरामधील अगदी लहान मुलगा म्हणजे एक लहान मुलगा पुरुष म्हणून सुद्धा त्यांच्या घरामध्ये जिवंत राहिला नव्हता. आणि त्यावेळेस अहिल्याबाई होळकर यांनी जेव्हा त्यांचं राज्य सांभाळलं त्यावेळेस अनेकांची करडी नजर त्यांच्या राज्यावरती होती आणि त्यातच एक राघोबा होते ज्यांनी त्यांच्या राज्यावरती चाल करून जाण्याचं ठरवलं. ज्यावेळेस त्यांच्या घरामध्ये एकही कर्ता पुरुष नव्हता त्यावेळेस राघोबांनी त्यांच्यावरती चाल करून जाणं ठरवलं. आणि हे जेव्हा अहिल्याबाईंना समजलं त्यावेळेस अहिल्याबाईंनी एकच पत्र लिहिलं. ते पत्र असं होतं, फक्त ते पत्रच मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे. त्या पत्रामध्ये त्यांनी असं लिहिलं होतं, म्हणजे मला यातून असं सांगायचं आहे की युद्ध ही फक्त शस्त्रावरती जिंकता येत नाही, युद्ध ही शब्दावरती जिंकता येतात आणि शब्दावरही जिंकून आपला वारसा, आपले विचार तसेच तेवत ठेवता येतात, हे अहिल्याबाईंनी दाखवून दिलं. आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की राघोबा दादा, तुम्ही जर माझ्यावरती चाल करून येत असाल तर एक लक्षात ठेवा, तुम्ही माझ्यावरती चाल करून येत असताना तुम्हाला असं वाटत असेल होळकरांची सून ही फक्त स्वयंपाकघर गाजवू शकते, अजिबात नाही राघोबा दादा, ही होळकरांची सून ही हातामध्ये तलवार घेऊन वेळ आली तर रणांगण देखील गाजवू शकते. त्या अहिल्याबाईंचं हे पत्र मला वाटतं आज प्रत्येक पुस्तकामध्ये छापलं गेलं पाहिजे, कारण जेव्हा प्रत्येक स्त्री ही विचारानं पुढे जाईल, प्रत्येक स्त्री ही विचारानं जेव्हा धाडसी बनेल तेव्हा मला वाटतं या देशातील प्रत्येक स्त्री ही प्रगतीपथावरती आल्याशिवाय राहणार नाही. नऊ वर्षाची अहिल्याबाई जेव्हा एक पिंड तयार करून घोडा उधळत येत असताना त्याच्यावरती स्वतःचं शरीर झाकते, त्यातून एक लक्षात आलं पाहिजे की आपण केलेल्या कार्याची निष्ठा, आपण केलेलं कार्य कसं तेवत ठेवायचं हे जर कोणाकडून घ्यायचं असेल तर ते अहिल्याबाई होळकर यांच्याकडूनच आपण घेतलं पाहिजे. आज सुप्रियाताई इथं बघून त्यांना खरंच आयुष्यामध्ये मी त्यांना कधी बघितलं नव्हतं, पण जेव्हा मी त्यांना बघितलं त्यावेळेस मनामध्ये एक असं धाडस निर्माण झालं, वा नेतृत्व असावं, कर्तृत्व असावं, आदर्श व्यक्तिमत्व असावं, तर ते असं असावं. कारण एक स्त्री म्हणून एका राजकारणी बापाच्या पोटी जन्माला आल्या त्या खरं, पण जेव्हा त्यांनी राजकारणातून समाजकारणाची वाट हे आपल्या बापाच्या पावलावर पाऊल ठेवून जेव्हा त्यांनी टाकलं त्यावेळेस या समाजामध्ये त्यांनी या कर्तृत्वामध्ये प्रत्येक स्त्रियांनी साम पुढे आलं पाहिजे हा त्यांचा विचार आहे. आणि मला असं वाटतं फक्त अहिल्या महोत्सवच नाही, सावित्रीबाई फुले असतील, ताराराणी असतील, जिजाबाई असतील, अशा अनेक स्त्रियांचा उत्सव आपल्याला घ्यायचा आहे.
त्यांच्या विचारांचा वारसा आपल्याला पुढे चालवायचा आहे. त्यासाठी ताई जिथे जिथे लागेल तिथे तुमचा आशीर्वाद असावा आणि ताईंच्या पाठीमागं आपण सर्वांनी तितक्याच प्रेम धाडसेनं उभं राहणं, तितक्याच प्रेम प्रेमळतेने आणि आत्मीयतेने उभं राहणं गरजेचं आहे. कारण ताई या एका चांगल्या स्त्रियांचं, समाजाचं नेतृत्व करतायत आणि त्यांच्यासाठी आपण कार्य करणं गरजेचं आहे. माझे पती विवेकजी कोकरे साहेब यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम आपण घेतोय. मला असं वाटतं त्यांनी अनेक असे कार्यक्रम घ्यावे, प्रत्येक स्त्रियांचे विचार प्रत्येक स्त्रियांच्या मनामध्ये गेले पाहिजे आणि स्त्रीला हीच जाणीव झाली पाहिजे, हमसे हे जमाना सारा, हम जमाने से कम नहीं. एवढाच आशावाद या ठिकाणी व्यक्त करते आणि सर्वांनीच या आपल्या महापुरुषांच्या विचारांना तितकाच वारसा देऊया, ते विचार पुढे घेऊन जाऊया, एवढाच आशावाद व्यक्त करते आणि जास्त काही बोलत नाही, व्यासपीठाची रजा घेते. मनपूर्वक धन्यवाद.
अहिल्या महोत्सवाचं आयोजन आम्ही आज या ठिकाणी केलेलं आहे. खरं तर हा महोत्सव साजरा करण्याचा एकमेव हेतू म्हणजे पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जे काम या समाजासाठी केलं, या राष्ट्रासाठी केलं, जो विचार या समाजात मांडला तो विचार देदीप्यमान आणि प्राज्वल इतिहास होता. या महोत्सवासाठी प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला उपस्थित राहिलेल्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे, त्याचबरोबर ज्यांच्या अध्यक्ष ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडतोय असे तुम्हा आम्हा सर्वांचे लाडके समाजाचं पितृतुल्य नेतृत्व माननीय आप्पा, आम्हा सर्वांचे आप्पा अर्थात अण्णासाहेब डांगे, याचबरोबर या ठिकाणी व्यासपीठावरती उपस्थित असणारे आमचे कोल्हापूर जिल्ह्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष कोळेकर साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सक्षणाताई सलगर, डॉक्टर वसंत येळवी सर, आमचे मित्र मकरंद कुलकर्णी साहेब आणि आजच्या या कार्यक्रमाचा स्वागताध्यक्ष ज्यांच्या अतिशय मेहनतीमधून हा कार्यक्रम ज्यांच्या सहाय्यामुळं हा पार पडतोय असे आमचे मित्र रोहितजी कोळेकर साहेब, या सर्वांचं या निमित्तानं मी या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो. ताई, हा कार्यक्रम घेण्यापाठीमागची खरी भूमिका मुळात आपण सगळेजण ज्ञात आहोत. मी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रमातेंचा हा तीनशेवा जयंतीचा सोहळा या ठिकाणी सुरू आहे. अहिल्यादेवींना जन्मून आज तीनशे वर्ष जन्मून झालेली आहेत, पण माईंनी जे जे काही लिहून ठेवलं, ज्या त्यांच्या गोष्टी आहेत, ज्या त्यांचा इतिहास आहे, तो आजच्या घडीला अभिप्रेत असणारा इतिहास आहे. थोडंसं इतिहासाकडे जाऊन आपण जर बघितलं, मगाशी बोलताना काही जणांनी सांगितलं, निवेदक देखील त्यांच्या भाषणातनं सांगतात आणि आपण ज्ञात आहात, जाती धर्माच्या पलीकडे जाऊन फक्त माणसांच्या वरतीच नव्हे प्राणी मात्रांच्या वरती देखील दया करणारी, सगळ्यांचा विचार करणारी अशी एकमेव पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर होत्या आणि त्यांचा इतिहास न भूतो न भविष्यती आहे.
ताई, पर्यायानं आजच्या आपल्या देशाला आणि काही अर्थानं महाराष्ट्राला आवर्जून म्हणलं तरी काही वावगं ठरणार नाही, कारण अहिल्यादेवींचा सगळ्यात महत्वाची जर एक गोष्ट होती तर ती म्हणजे न्यायदानाची गोष्ट. आणि आजची जर परिस्थिती आपण आजच्या काळात काही बघितली, अंशतः या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला कोणत्याही राजकारणाच्या बाबतीत बोलायचं नाही, पण सद्यस्थितीला महाराष्ट्रातलं आणि देशातलं चाललेलं चित्र पाहता या लोकमातेची, या राष्ट्रमातेची आणि या अहिल्यादेवींच्या विचारांची गरज आपल्याला आहे. त्याच्यामुळे हा सोहळा आपण आयोजित केलेला आहे. या सोहळ्याच्या निमित्तानं ताई आपण या ठिकाणी राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धा, ढोलवादन स्पर्धा, धनगरी ओवी स्पर्धा अशा वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन केलं. आणि मला सांगायला आवडेल, अहिल्यादेवींच्या बाबतीत मनोगत व्यक्त करण्यासाठी आज वर्ध्याहून देखील इथं मुलं आलेली आहेत, हिंगोलीवरून मुलं आलेली आहेत, परभणीवरून आलेले आहेत, म्हणजे महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातनं मुलं इथं आलेली आहेत. ढोलवादनाच्या स्पर्धा अजूनही बाहेर चालूच आहेत. अशा वेगवेगळ्या भागातनं ही सगळी मंडळी इथं आली. या पाठीमागचा मुख्य हेतूच हा होता की आज जातीपातीमध्ये विभागलेली माणसं आपणाला पाहायला लाग-, मिळायला लागलेली आहेत. वेगवेगळ्या विषयावर जातींचा रंग लावून जाती जातीमध्ये विभागत असताना समाज, आणि मग या समाजाला कुठंतरी जातीयतेच्या कोंदणातनं बाहेर काढण्यासाठी राष्ट्रमाता अहिल्यादेवींचं कार्य हे फार महत्वाचं आहे आणि त्या अनुषंगानं आपण हा आजचा कार्यक्रम घेतोय. ताई, मला एक गोष्ट आवर्जून सांगायला आवडेल की आजच्या या कार्यक्रमामध्ये आपण इथं बसलेल्या उपस्थितांना देखील मी आवर्जून सांगतो की कदाचित महाराष्ट्रातला हा पहिला अभिनव उपक्रम असेल की हा उपक्रम करत असताना आपण बघितलंय, अहिल्यादेवी होळकरांचा ज्या वेळेला कार्यक्रम असतो त्यावेळेला धनगर समाजाचीच पोरं फक्त आपल्याला पुढे काम नियोजन करताना दिसतात. पण आज शिवाजी विद्यापीठातील मराठा समाजातील असतील, धनगर समाजातील असतील, माळी समाजातील असतील, अठरा अलुतेदार, बारा बलुतेदार सगळ्यांनी एकत्रित येऊन या जयंतीचं, या महोत्सवाचं नियोजन केलं. म्हणजे जातीयतेच्या पलीकडं, चौकटीच्या बाहेर आम्ही राष्ट्रमाता अहिल्यादेवींना नेण्यामध्ये कुठंतरी यशस्वी ठरतोय असं म्हणायला काही वावगं ठरणार नाही. माझ्याकडं निबंध स्पर्धेच्या माध्यमातून ताई जवळजवळ दीडशे निबंध आलेले आहेत महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून. आणि आनंदाची गोष्ट, हा अहिल्यादेवींच्या वरती निबंध लिहित असताना तिथं फक्त काय कोकरे, गडदे, वनमाने, खांडेकर दिसले नाहीत, मला त्या निबंधामध्ये कुलकर्णी दिसले, त्या निबंधामध्ये भोसले दिसले, त्या निबंधामध्ये पाटील दिसले. आणि हा महाराष्ट्र आम्हाला पाहिजे आहे, त्याच्यासाठीचे हे विचार आहे आणि त्याच्यासाठीचा हा आमचा आजचा कार्यक्रम आहे. मग या कार्यक्रमाच्या निमित्तानं कार्यक्रमाला खासदार सुप्रियाताई सुळेच का असा बऱ्याच जणांनी मला प्रश्नही केला होता, त्याची उत्तरं मी आज या ठिकाणी देतोय.
ज्या रणरागिणीनं लोकमाता अहिल्यादेवींनी ज्या पद्धतीनं निपक्षपातीपणे निस्वार्थीपणे काम केलं, समाजहितासाठी काम केलं, अगदी त्याच ताकदीनं या महाराष्ट्रातील वाघीण आम्हा सर्वांच्या नेत्या आमच्या रणरागिणी सुप्रियाताई सुळे या महाराष्ट्रासाठी काम करताना आम्हाला दिसतंय. मी राष्ट्रवादी पक्षाचा म्हणून या ठिकाणी सांगत नाही, पण एक चित्र आहे. सत्तेच्या लालचीपोटी जन्माला आलेली अनेक लोक आपण बघितली, पण पुरोगामित्वाचा विचार जोपासून पुरोगामी महापुरुषांचे विचार जतन ठेवणाऱ्या फुले, शाहू, आंबेडकर, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांच्या पाईक असणाऱ्या प्रमुख पाहुण्या आजच्या आपल्या कार्यक्रमाला मिळालेल्या आहेत. योगदान ताईंचंही फार मोठं आहे. धनगर समाजाच्या बाबतीत लोकसभेमध्ये ताईंनी मांडलेले प्रश्न आपण आता पाहिलेले आहेत. आदरणीय पवार साहेबांनी आमचे अस्तित्व असणाऱ्या महाराजा यशवंतराव होळकरांच्या स्मारकासाठी जो साहेबांनी निधी दिला तो आपणा सगळ्यांना ज्ञात आहे आणि या गोष्टी आपल्याला सगळ्यांच्या समोर आल्या पाहिजे आहेत. आणि या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण एक दुसरा विशेष सोहळा या कार्यक्रमात घेतोय, तो म्हणजे आदरणीय आप्पांचा जीवन गौरव सोहळा. आणि आदरणीय आप्पांना जीवन गौरव का? ताई, जीवन गौरव द्यावी अशी फार कमी माणसं आज उपस्थित आहेत आपल्या इथं. आणि आप्पांच्या बाबतीत जर बोलायचं झालं, आज चौंडीचं दिसणारं चित्र, चौंडीचं खऱ्या अर्थाने शिल्पकार फक्त आणि फक्त आप्पा आहेत. तिथं बसलेल्या बऱ्याच जणांना माहित नसेल, पण एक गोष्ट मी आवर्जून सांगतो तुम्हाला, वेळ प्रसंगी तिथल्या शिल्पकारांच्या बरोबर अगदी उन्हात डोक्यावर रुमाल धरून तिथली प्रत्येक गोष्ट आणि स्मारक चांगल्या पद्धतीनं झालं पाहिजे याच्यासाठी आप्पांनी प्रयत्न केलाय. त्यामुळे आप्पांचा जीवन गौरव आहे. आप्पा, आम्ही तुम्हाला जीवन गौरव द्यावं इतकं अजिबात मोठे नाही आहोत, पण तुमच्या सानिध्यात राहण्याचा, तुमच्या आशीर्वादामध्ये राहण्याचा आणि तुमच्या विचाराशी पायीक होऊन अहिल्या देवींचे विचार जनमानसात पोहोचवण्याचा आणि खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज, बाबासाहेब आंबेडकर, राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या विचारांचा महाराष्ट्र आम्हाला घडवायचा आहे. त्याच्यामुळे आज आपला इथं जीवन गौरव आम्ही करत आहोत. या कार्यक्रमासाठी मला अनेक सर्व मंडळींनी योगदान दिलं. या ठिकाणी विवेकानंद कॉलेजचे विद्यार्थी आहेत, व्हाईट आर्मीचे जवळजवळ ताई व्हाईट आर्मीचं फार मोठं चांगलं काम आहे. काल आदरणीय साहेबांना त्यांनी सन्मानित केलं आणि आज ही व्हाईट आर्मीची टीम देखील या ठिकाणी उपस्थित आहे. ही सगळी मंडळी कोल्हापुरातली जातीपातीला भेद देऊन सगळी मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिली, त्याबद्दल सगळ्या मंडळींचं या ठिकाणी विशेष कौतुक. आणि समाजामध्ये काही मंडळी काम करत असतात, अशा सर्व मंडळींचा देखील आम्ही पुरस्कार सोहळा या ठिकाणी घेणार आहोत. या कार्यक्रमाच्या निमित्तानं माझ्या मनोगताला पूर्णविराम देत असताना एवढंच सांगतो, हा अहिल्या महोत्सव इथून पुढे दरवर्षी होत राहणार आहे. ताई जवळजवळ ऐंशी ते नव्वद हजाराची बक्षिसं आम्ही या कार्यक्रमामध्ये ठेवलेली आहेत. हा कार्यक्रम सगळ्या कार्यकर्त्यांच्या चळवळीतून आलेल्या विद्यार्थ्यांच्या रूपातून बाहेर येतो. इथं असणारी कुणीही उद्योजकाची पोरं नाहीत, कुणीही भांडवलदार नाहीत, ही सगळी चळवळीला वाहून घेतलेली पोरं आहेत. काही जण पॉकेट मनीतलं, काही जण संध्याकाळची ड्युटी करून त्याच्यातले एक दोन रुपये अशा एकत्रित पद्धतीनं हा देखना सोहळा पार पाडण्यामध्ये माझं कॉन्ट्रीब्युशन असलं पाहिजे म्हणून धडपडत होती आणि त्याला आमच्या रोहितजींनी कुठंतरी अजून चांगली साथ दिली आणि हा चांगला कार्यक्रम पार पडला. आणि या निमित्तानं मी कार्यक्रमाच्या ठिकाणी एक आवर्जून मला अभिनंदन म्हणजे त्यांचं कौतुक करायला आवडेल आणि धन्यवादही म्हणायला आवड-, आवडेल, कारण सक्षणाताईंच्यामुळं मला आदरणीय सुप्रियाताईंची वेळ या कार्यक्रमासाठी मिळाली. या कार्यक्रमासाठी जेव्हापासून आम्ही कार्यक्रमाला सुरुवात घेतली तेव्हापासून प्रत्येक वेळी संयोजक या नात्यानं आमच्या भगिनी महाराष्ट्रात अगदी परखडपणे मांडतात, त्या भगिनी सक्षणाताईंचं देखील या ठिकाणी मी विशेष आभारी धन्यवाद मानतो. आणि त्याचबरोबर doctor Vasant Helvi sir, Makarand Kulkarni sir या सगळ्यांचं सहकार्य आणि माझी सगळी टीम, आता मी नावं कुणाची घेत नाही एवढ्यासाठी कारण आपण सगळेजण माझ्या बरोबर अतिशय चांगल्या पद्धतीनं या कामासाठी वाहून घेतलात. असंच काम आपण करत राहू. हा महोत्सव इथून पुढच्या काळामध्ये फार मोठ्या प्रमाणावर होत राहील. आणि ताई मला एक शब्द आपल्याकडून हवाय, ते तुमच्या भाषणातून तुम्ही सांगाल देखील, कारण आम्ही यशवंतराव होळकर जीवन गौरव पुरस्कार भाई गणपतरावजी देशमुख साहेबांना याच सभागृहामध्ये दिला होता. त्याच्यानंतर तो जीवन गौरव कुणाला द्यायचा हा प्रश्नचिन्ह आहे म्हणून तो आम्ही दिलाच नाही. पण आम्हा सगळ्यांच्या समोर एक नाव या महाराष्ट्रातून फक्त आणि फक्त आदरणीय पवार साहेबांचं आमच्या समोर आलेलं आहे. आम्ही ह्या गोष्टी, कारण साहेबांनी यावेळेला वाड्या संदर्भात, महाराजांच्या संदर्भात साहेबांचं असणारं प्रेम मी बघितलंय. आपल्याला काही जणांनी चुकीच्या गोष्टी पसरवल्या, पण एनटीचं आरक्षण मिळाल्यामुळं आमच्या धनगर समाजातली बरीच मुलं, बरीच लोक अधिकारी आज पेन्शन घेत आहेत, पगार घेत आहेत आणि त्याचं योगदान, त्याचं श्रेय पवार साहेबांना जातच. आम्ही काय करतो, अलीकडच्या काळामध्ये सोशल मीडियावरती कुणीतरी मोठमोठ्यानं सांगणारा आला, तो काहीतरी सांगायला लागला तर त्याचंच खरं असं म्हणून वस्तुस्थितीकडे आम्ही कधी लक्ष देत नाही. आदरणीय आप्पांना माझ्यापेक्षा फार चांगलं माहिती आहे, आप्पाही त्यावरती बोलतील, पण पवार साहेबांचं याच्यासाठी असणारं योगदान आपण टाळू शकत नाही. त्यावेळचे मंत्री असणारे स्वर्गीय शिवाजी बापू शेंडगे आणि त्यांना केलेली पवार साहेबांनी मदत आणि त्यांचं असणारं धनगर समाजावरचं प्रेम हे आपण कधीच नाकारू शकत नाही. त्यामुळं आमची समिती यशवंतराव होळकर जीवन गौरव पुरस्कार साहेबांना एप्रिल मे महिन्यामध्ये देण्याचा मानस आहे. फक्त आपल्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये साहेबांची वेळ आणि सदर कार्यक्रमासाठी आपलं सहकार्य आम्हाला लाभावं अशी अपेक्षा या ठिकाणी या निमित्तानं मी व्यक्त करतो. आणि आपण या कार्यक्रमाला वेळ दिला. हा कार्यक्रम इथून पुढं कायमस्वरूपी अहिल्या महोत्सव होत राहील आणि जोपर्यंत हा कार्यक्रम होत राहील तोपर्यंत ताई आपल्या कार्यक्रमाला कायमस्वरूपी प्रमुख पाहुणे राहतील अशी अपेक्षा या निमित्तानं व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
आणि ह्या कार्यक्रमातच आपण अण्णासाहेबांचा सत्कार करतो आणि ती संधी आपण मला दिली याबद्दल सगळ्याच संयोजकांचे मी मनपूर्वक आभार मानते. आज व्यासपीठावर उपस्थित बी बी पाटील, वसंत हळवे सर, मकरंद कुलकर्णी, सक्षणा सलगर, रोहित कोकरे, शिवाजी खांडेकर आणि उपस्थित बंधू आणि भगिनी. खरं तर हा कार्यक्रम सक्षणा म्हणली तशा गेले काही दिवसापूर्वी सक्षणा आणि मी मुंबईत भेटले होते आणि त्यांनी मला सांगितलं की कोल्हापूरला आपला हा कार्यक्रम घ्यायचाच आहे. आणि मी योगायोगाने आज ताराराणींच्या कार्यक्रमासाठी येणार होते, तर हे सगळं जमून आलं. आणि जेव्हा तिने मला सांगितलं की आपल्याला अण्णासाहेबांचा सत्कार करायचा आहे, तेव्हा खरं तर आम्हाला जास्त उत्सुकता या कार्यक्रमाची वाटली. कारण तुम्ही बोलला ही गोष्ट खरी आहे विवेक, की चौंडीला आज जे काही पुण्यश्लोक अहिल्या मातांचं जे काही आज उभं आहे ते फक्त आणि फक्त यांच्या प्रयत्नांमुळे. तुमच्याशिवाय हे कोणी करूच शकलं नसतं. कारण माता अहिल्या देवींचं कर्तृत्व, काम हे आपण कोण सांगणार आहे, आपण फार लहान आहोत. त्यांनी खूप मोठं योगदान, त्याग, कर्तृत्व हे जे दाखवलं ते पुढच्या पिढीपर्यंत पोचवायचं काम जबाबदारीने आणि अतिशय चांगल्या पद्धतीने केलं असेल तर ते अण्णासाहेबांनी केलेलं आहे. तिथली वीट अँड वीट, त्यातल्या प्रत्येक गोष्टीमागे बारकाईने लक्ष घेऊन, मला वाटतं तेव्हा उपमुख्यमंत्री आपले ते काम सुरू केलं तेव्हा हे होते ना, दादा होते का? हां, आपले ह्याचे नाही नाही सोलापूरचे दादा, विजय दादा होते. सुरुवातीला विजयदादांनी ते काम सुरू केलं आणि विजयदादांनी ते काम सुरू केलं कारण का तिथे नाव पण पाठीवर विजयदादांचं आहे आणि तुमचं, अशा त्या काळात विजयदादा असताना ते काम सुरू केलं. आणि नंतर अनेक जी सरकारं होती त्यांनी प्रत्येकाने फुल ना फुलाची पाकळी आपलं योगदान त्यांनी केलं. पण एकतीस तारखेला तिथे आज जे सगळे आपण जातो, आशीर्वाद घेतो, आमचं भाग्य खरं तर की रोहितलाही त्या भागात लोकप्रतिनिधी आणि त्या भागाची सेवा करायची संधी मिळाली, त्याबद्दल त्या संपूर्ण भागातल्या सगळ्या मायबाप जनतेचे मी मनपूर्वक आभार मानते की आपण रोहितला एवढं प्रेम दिलं, काम करायची संधी दिली. आणि एकतीस तारखेच्या कार्यक्रमाला दरवेळी अण्णासाहेबांबरोबर हे सगळे असतात. सक्षणा तर जातेच जाते आणि सक्षणाबद्दल मी एक गोष्ट जरूर आपल्याला सांगेन की सक्षणाची आणि माझी ओळख एका युवती काँग्रेसच्या कार्यक्रमात झाली. भरगच्च कार्यक्रम होता, मोठ्या संख्येने युवती तिथे बोलत होत्या आणि एक मुलगी आली आणि म्हणली मला भाषण करायचं आहे.
ती काही संघटनेतली नव्हती, आमची कोणाची ओळख नव्हती, पण ती स्वभावाप्रमाणे ती हट्ट करत होती की मला करायचंच आहे ते. आणि आम्ही ती जिद्द पाहिली आणि आम्हाला उत्सुकता वाटली, कोण आहे बाई मुलगी एवढी जिद्द दाखवते. आणि तिने भाषण केलं आणि मला इतका अभिमान वाटला की एका शेतकऱ्याची लेक इंजिनियर होते, इंजिनियर होऊन ती एका व्यासपीठावर येऊन फक्त समाजाचे नाही राज्याचे प्रश्न पहिल्याच भाषणात मांडते. तेव्हाच आम्ही ठरवलं होतं की या मुलीला आता सोडायचं नाही, तिला पकडून ठेवायचं आणि महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात तिचं मोठं योगदान असेल अशी खरं तर आमची अपेक्षा आहे. ती जिल्हा परिषद लढली, दुर्दैवाने त्या ती सीट जिथून ती इच्छुक होती ती काही तिला आपल्याला लोकसभेला देता आली नाही, पण वय तिच्या बाजूनी आहे. आणि मी त्या दिवशीच तिला सांगितलं की आता पाच दिवस फार पटपट जातात, दोन महिने झालं वाटतं का इलेक्शन रिझल्ट लागून दोन महिने झाले, दिवस पटपट जातात, पाच वर्ष हा हा म्हणतात जातील, पण ह्यावेळीच पाच वर्षाची तयारी कालपासून सुरू करायची, आज पण नाही. आणि पाच वर्षात पक्षांनी आघाडी जे कोणी असतील त्यांनी घरी येऊन तिकीट दिलं पाहिजे की सक्षणा तुझ्याशिवाय दुसरा मार्गच नाही आम्हाला. त्यामुळे पुढची चार साडेचार वर्ष कष्ट करून तुमचा जो सहावा वर्षाचा कार्यक्रम असेल ना तेव्हा आमदारांची तयारी ठेवा सत्काराची, कारण आमची अपेक्षा आहे की चांगल्या सुसंस्कृत सुशिक्षित आणि संस्कारी लोकांनी राजकारणात आलं पाहिजे. आपल्याला राजकारण बदलण्याची गरज आहे. लोक आजकाल म्हणतात, म्हणजे अनेक वेळा लोक म्हणतात की अरे रिझल्ट इतका वाईट लागला, आम्हाला किती वाईट वाटतंय. मी म्हणलं कशाला तुम्हाला वाईट वाटायला पाहिजे, हिशोब करून बघा. या राज्यात लोक पन्नास टक्क्याहून जास्ती लोक मतदानाला जात नाहीत, म्हणजे पन्नास टक्के तर त्यांना असं वाटतं नकोच बाबा हे, उरलेले पन्नास टक्के त्यातले पंचवीस त्यातले पन्नास टक्केच त्यांना मतदान करतात, बरोबर, किंवा एक एक्कावन्न टक्के. याचा अर्थ या देश राज्यातले सव्वीस टक्केच लोक त्यांना मतदान करतात, चौऱ्याहत्तर टक्के त्यांच्या विरोधात आहेत. त्याच्यामुळे फार काही, आणि यश आणि अपयश हे प्रत्येकाच्या आयुष्यात येतं. आता तुम्ही सांगा, पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जर त्या काळात म्हणलं असतं की माझं एवढं नुकसान झालं, मला एवढं माझ्या आयुष्यात काहीच नाही झालं, आणि त्यांनी जर हताश झाल्या असत्या तर आपलं काय झालं असतं पुढे? जर सावित्रीबाई फुलेंनी शिक्षण त्यांना मिळालं नसतं तर कदाचित सक्षण मी आणि मी या व्यासपीठावर भाषणच केलं नसतं. जर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला सगळ्या त्यांच्या वाचनात, संघर्षामध्ये त्यांनी जर संविधानात आम्हाला अधिकार दिले नसते तर कदाचित आम्ही दोघी इथे उभे नसतो, बसलेल्या नसतो, भाषण केले नसतो. त्यामुळे या सगळ्यांनी जो त्याग केला, संघर्ष केला, त्याच्यामुळे आज आम्ही सगळे इथे उपस्थित आहोत. या सगळ्यात और माता, देवी आणि पुरुष हे जे महाराष्ट्राच्या या मातीतून घडले, त्या मातीला, त्या सगळ्यांना मी मनापासून मानाचा मुजरा करते. आज कोल्हापुरात एक खूप सुंदर कार्यक्रम विवेक तुम्ही घेतला. तुमच्या पत्नीलाही तुम्ही व्यासपीठावरून भाषण करण्याचा जो आग्रह केला, मी म्हणणार नाही की परवानगी दिली, मी म्हटलं तुम्ही आग्रह केला, कारण का ते शेजारी बसताना मला म्हणले, बघितलं माझी बायको भाषण करते, कॉलर टाईट करत होते. मला इतका अभिमान वाटला त्या गोष्टीचा की त्यांनी तो मर्दानी प्रकार नाही राखला की बघा मी किती पुरोगामी विचाराचा आहे, बायकोला परवानगी दिली भाषणाची, ते नाही केलं. त्यांनी सांगितलं बघा ती बाई भाषण करते ना, ती माझी बायको आहे. या नवऱ्यासाठी, या पुरोगामी विचारासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत आपण. विवेक, खरंच मला अभिमान आहे तुमचा की ही समतेची भाषा ही फक्त भाषणातून येत नाही, कृतीतून आणि विचारातून आली पाहिजे आणि ते काम तुम्ही इथे करताय. तुमच्या ह्या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देते आणि अण्णांकडून आमच्याही खूप अपेक्षा आहे. आपल्या आरक्षणाच्या बाबतीतही आपला लढा संपलेला नाही, आपला लढा चालू आहे आणि तो अण्णांच्या नेतृत्वाखालीच आपल्याला पुढे न्यायचा आहे. त्याच्यामुळे त्यांनी सातत्याने आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन करून हा लढा पुढे करून आपल्या शेवटच्या मुला आणि मुलीला न्याय कसा मिळेल ह्याच्यासाठी आपण एकत्र आतापर्यंत अण्णांनी जे आम्हाला मार्गदर्शन केलं तोच विचारांचा वारसा घेऊन आम्ही पुढे गेलेलो आहोत आणि इथून पुढेही त्यांचा आशीर्वाद आणि त्यांचं मार्गदर्शन हे कायम आमच्या मागे राहील एवढीच देवाचरणी प्रार्थना करते. आज विवेक, तुम्ही तुमच्या सगळ्या टीमनी एक अतिशय सुंदर असा घरगुती असा कार्यक्रम, असं वाटलं नाही की फार शिस्तीवाला कार्यक्रम आहे, हे त्याच्यात थोडीशी आपुलकी आहे. त्यामुळे असेच चांगले कार्यक्रम करा. बरीच जेवढी लोकं आत आहेत त्याच्याहून डबल लोकं बाहेर आज या सगळ्या कार्यक्रमात आहेत. तुमच्या या सगळ्या उपक्रमाला मनापासून शुभेच्छा देते. नवीन वर्षाच्या संक्रांतीच्या मनापासून शुभेच्छा देऊन तिळगुळ घ्या आणि वर्षभर, आता कुठले इलेक्शन नाही त्याच्यामुळे वर्षभर गोड बोला, एवढंच म्हणून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, येळकोट येळकोट, जय मल्हार.
धन्यवाद ताई. तुम्ही अख्ख्या महाराष्ट्राच्याच नाही सगळ्या भारताच्या ताई आहात, त्याच्यामुळे इथे अनेक क्षेत्रामध्ये विविध क्षेत्रात उत्तम कामगिरी केलेले पुरस्कार कर्मी आहेत, त्यांना तुमच्या हस्ते पुरस्कार घेण्याची इच्छा आहे. तर काही थोडेच पुरस्कार आहेत, मी इथे जाहीर करते आणि ताईंना आणि अण्णांना विनंती करते की तुम्ही तुमच्या हस्ते हे पुरस्कार प्रदान करावेत. पहिला पुरस्कार आहे माननीय श्रीयुत नागू विरकर यांना अहिल्या शब्दरत्न पुरस्कार. हेडाम कादंबरीचे लेखक आहेत ते आणि त्यांनी आपल्या लेखनाच्या कार्यातून सामाजिक अभिसरण करण्याचं खूप मोठं असं काम केलेलं आहे. त्यांना हा पहिला पुरस्कार प्रदान करण्याची विनंती मी ताई आणि अण्णांना करते. या पुरस्काराचं नाव आहे अहिल्या शब्दरत्न पुरस्कार. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांचं कौतुक करावं. मला गरज वाटत नाही की पुन्हा पुन्हा सांगितलं गेलं जावं की टाळ्या वाजल्या पाहिजेत, टाळ्या वाजत राहिल्या पाहिजेत. यानंतर पुढचा पुरस्कार आहे अहिल्यारत्न आदर्श शिक्षिका पुरस्कार. तो प्रदान केला जाईल माननीय श्री श्रीमती सरोजताई बिडकर यांना. त्यांना मी व्यासपीठावर येण्याची विनंती करते. पुढचा पुरस्कार आहे अहिल्यारत्न आदर्श शिक्षिका पुरस्कार. माननीय सरोजताई बिडकर यांना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि हा पुरस्कार स्वीकारावा. यानंतरचा पुरस्कार आहे अहिल्यारत्न शिक्षण व संशोधक विस्तार पुरस्कार. हा पुरस्कार प्रदान केला जातोय डॉक्टर संदीप घोडके सर यांना. त्यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावरती यावं. पुढचा पुरस्कार आहे अहिल्यारत्न शिक्षण व संशोधन विस्तार पुरस्कार. तो प्रदान केला जातोय डॉक्टर संदीप घोडके सर यांना. डॉक्टर संदीप घोडके सर. यानंतरचा पुढचा पुरस्कार आहे आणि त्यांचा आग्रह आहे की त्यांनी ताई त्यांना ताईंकडून पुरस्कार प्राप्त व्हावा. ते आहेत श्रीयुत माननीय आनंद पाटील सर. त्यांना अहिल्यारत्न युवा प्रेरणा पुरस्कार आपण प्रदान करतोय. त्यांनी युवकांसाठी केलेलं काम हे अत्यंत प्रेरणादायी आहे आणि यासाठीच त्यांना अहिल्यारत्न युवा प्रेरणा पुरस्कार प्राप्त होतोय आणि आपण तो प्रदान करतोय, याचा आम्हाला खूप आनंद आहे. यानंतर युवा उद्योजक पुरस्कार, इथे मी नावं वाचते, त्या सर्वांनी व्यासपीठावर एकत्रितपणे यावं अशी विनंती आहे. श्री.